आदित्यनाथ यांच्या दिवसभरात होणार प्रचारसभा. अखिलेश यादव, मायावती यांच्यासह विरोधकही सज्ज. ओदिशामध्ये भाजप आणि काँग्रेस अध्यक्षांच्या होणार प्रचारसभा. जे पी नड्डा भुवनेश्वरमध्ये रोड शोद्वारे करणार प्रचाराला प्रारंभ, तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे कंधमालमध्ये घेणार सभा. पंतप्रधानांनी काल नाशिक आणि कल्याणमध्ये घेतल्या प्रचारसभा. मुंबईत रोड शोमध्येही पंतप्रधान सहभागी. राज्यातली नकली शिवसेना आणि राष्ट्रवादीची आघाडी पापयुक्त भागीदारी असल्याची पंतप्रधानांची टीका. हिंदू मुस्लिम भेद करण्यात काँग्रेस अडकली असून देशाच्या निधी वाटपातूनही सुमारे पंधरा टक्के धर्माच्या आधारावर देण्याची काँग्रेसची योजना. पंतप्रधानांचे दिंडोरीच्या सभेत टीकास्त्र. सी ए ए अर्थात नागरिकत्व सुधारणा अधिनियम दोन हजार चोवीस अंतर्गत पहिल्यांदाच पात्र चौदा व्यक्तींना नागरिकत्व प्रमाणपत्रांचं केंद्रीय गृहसचिवांच्या हस्ते वितरण. आणि फेडरेशन चषक दोन हजार चोवीसच्या स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रानं पटकावलं सुवर्णपदक. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. मिशन चारसो पाच पारच्या संकल्पासह निवडणुकीच्या मैदानात उतरलेले भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशच्या प्रचारात उतरणार आहेत. पंचवीस मे रोजी होणाऱ्या मतदानासाठी पंतप्रधान आज दिवसभरात चार प्रचारसभा घेणार आहेत. लालगंज, भदोही, प्रतापगड आणि जौनपूर इथं त्यांच्या प्रचारसभा होणार आहेत. उत्तर प्रदेशातल्या सर्व ऐंशी जागांवर भाजपाचा विजय सुनिश्चित करण्याचा त्यांचा निर्धार आहे. ओदिशामध्ये आज भाजपा आणि काँग्रेस अध्यक्षांच्या प्रचारसभा होणार आहेत. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज भुवनेश्वरमध्ये रोड शो करणार आहेत. त्यानंतर बारागड आणि सुंदरगड इथं त्यांच्या दोन प्रचारसभा होतील. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज ओदिशामध्ये वार्ताहर परिषद घेणार आहेत. त्यानंतर कंधमालमध्ये फुलबनी इथं खरगे यांची प्रचारसभा होणार आहे. भाजपाचे स्टार प्रचारक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज बिहारमध्ये प्रचार करणार आहेत. बिहारमध्ये सीतामढी आणि मधुबनी इथं त्यांच्या प्रचारसभा होतील. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशात कौशांबी आणि फतेहपूर इथं प्रचारसभा घेणार आहेत. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादवही आज मध्य प्रदेशात हजारीबाग आणि कोडरमा इथं भाजपाच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतील. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव उत्तर प्रदेशात कौशांबी आणि फतेहपूर इथं सभा घेतील. बहुजन समाज पक्षाच्या सर्वेसर्वा मायावती यांची उत्तर प्रदेशात फतेहपूरच्या खागास्थित नवीन मंडी इथं प्रचारसभा होणार आहे. तर तुरुंगवासातून जामिनावर बाहेर आल्यानंतर आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल आज पंजाबमधल्या प्रचारात सहभागी होणार आहेत. त्यांचा अमृतसर इथं रोड शो होणार आहे.
काँग्रेसला देशाच्या विकास निधीतही धर्माच्या आधारावर विभागणी करायची आहे. हिंदूंसाठी वेगळा निधी, मुस्लिमांसाठी वेगळा निधी अशी त्यांची योजना आहे, असा आरोप भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी केला आहे. ते काल कल्याण इथं महायुतीचे उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील, डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांच्यासाठी आयोजित प्रचारसभेत बोलत होते. हिंदू मुस्लिम भेद करण्यात काँग्रेस अडकलेली आहे. मी तर त्यांचं ध्रुवीकरणाचं राजकारण उघडं पाडत आहे, असं त्यांनी सांगितलं.
हालत ये थी कि कांग्रेस और उसके साथी दलों ने क्या किया, जो डेवलपमेंट का बजट होता है उस बजट में भी दरार कर दी भाइयों, उसमें भी बंटवारा करने के लिए सोचा और उन्होंने कहा अब बजट होगा हिंदू बजट, मुस्लिम बजट। ये इन्होंने सोचा था। क्या ये मेरा देश ऐसे चलेगा क्या? और कांग्रेस चाहती थी कि पंद्रह परसेंट बजट मुसलमानों के लिए अलग से आवंटित हो जाए।
काँग्रेस विकासाची चर्चा करूच शकत नाही, ती केवळ ध्रुवीकरणाचं, मतपेढीचं राजकारण करू शकते. सध्याही काँग्रेस तुष्टीकरणाचा जुनाच खेळ खेळत आहे. अनुसूचित जाती जमातींचं आरक्षण हिरावून त्यांना ते आपल्या मतपेढीला द्यायचं आहे, अशी टीका मोदी यांनी केली. आमच्यासाठी देश हीच प्राथमिकता असून तो एकसंध ठेवायचा आहे. सरकार आल्यानंतर काय करायचं याचं शंभर दिवसांचं नियोजन तयार असून एकशे पंचवीस दिवसांचं वेळापत्रक तयार करणार आहोत. आम्ही इतके सज्ज आहोत की लगेच वेगानं कामाला लागणार आहोत, असं ते म्हणाले. काँग्रेसच्या काळात विकासाला खीळ बसली होती, आम्ही ती दूर करून विकासाला नवी गती दिली, असं मोदी यांनी सांगितलं. काँग्रेसचे शहजादे महाराष्ट्रात येऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात, मात्र नकली शिवसेना गप्प राहते, अशी टीका त्यांनी केली. पाठोपाठ पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईतल्या घाटकोपर इथं भव्य रोड शोमध्ये सहभागी झाले. घाटकोपर पश्चिमच्या एल बी एस मार्गावरील अशोक सिल्क मिल इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रोड शोला सुरुवात झाली. पंतप्रधानांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा या रोड शोमध्ये सहभागी झाले होते. रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केलेल्या नागरिकांचा रोड शोला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांची काल नाशिकमधल्या पिंपळगाव बसवंत इथंही महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा झाली. काँग्रेसला धर्माच्या आधारावर देशाच्या निधीमध्ये अर्थसंकल्पातही भेदभाव करायचा आहे असा आरोप त्यांनी यावेळी केला. काँग्रेसच्या दृष्टीनं अल्पसंख्याक म्हणजे एकच समुदाय असून ती त्यांची मतपेढी आहे. आता अर्थसंकल्पातले तब्बल पंधरा टक्के धर्माच्या आधारावर राखीव ठेवण्याचा त्यांचा मानस आहे अशी टीका त्यांनी केली. काँग्रेसचा जनतेच्या संपत्तीवर डोळा आहे. त्यांना अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी, आदिवासी यांचं आरक्षण कमी करून ते एकाच समुदायाच्या मतपेढीला द्यायचं आहे. मात्र वंचितांचा अधिकार आहे तिथे मोदी चौकीदार आहेत असं ते म्हणाले. राज्यात नकली शिवसेना आणि काँग्रेस यांची पापयुक्त भागीदारी असल्याची टीकाही त्यांनी केली. लोकसभा निवडणुकांनंतर नकली राष्ट्रवादी आणि नकली शिवसेना काँग्रेसमध्ये विलीन होतील असं वक्तव्य करत असं झाल्यावर मला बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येईल असं पंतप्रधान म्हणाले. कांदा उत्पादकांसाठी सरकारनं महत्त्वाची पावलं उचलली असून भविष्यातही मोठ्या योजना असल्याची माहिती त्यांनी दिली.
बीजेपी एन डी ए सरकार के प्रयासों की वजह से दस साल में प्याज का एक्सपोर्ट पैंतीस प्रतिशत बढ़ा है, पैंतीस परसेंट बढ़ा है। अभी दस दिन पहले ही प्याज निर्यात पर लगे बैन को हटा दिया गया है। पिछले दस दिनों में बाईस हजार मैट्रिक टन से ज्यादा प्याज का निर्यात हो चुका है। सरकार ऑपरेशन ग्रीन के जरिए प्याज के ट्रांसपोर्ट पर ट्रांसपोर्टेशन पर भी सब्सिडी दे रही है। अब इस मिशन को फिर से लागू किया जा रहा है। इसी तरह यहां जो क्लस्टर डेवलपमेंट प्लान बना है, उसका फायदा हमारे अंगूर के किसानों को होगा।
नाशिक लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी काल नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली. आज केंद्रामध्ये असलेलं सरकार हे सर्वत्र अपयशी ठरत आहे, मात्र त्यांचं अपयश ते मान्य करायला तयार नाहीत आणि म्हणून या सर्व अपयशाला झाकण्यासाठी आमच्या पक्षाला तसंच शरद पवारांच्या पक्षाला नकली शिवसेना म्हणून संबोधलं जात आहे असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. महाराष्ट्रात येऊन जर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करणार असाल तर तो कधीही सहन केला जाणार नाही, अशा नेतृत्वाला त्यांची जागा दाखवून द्या असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी यावेळी उपस्थितांना केलं.
काँग्रेस आणि इंडी आघाडीनं आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केलं असून त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी भाजपानं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे केली आहे. भाजपाच्या शिष्टमंडळानं काल निवडणूक आयोगाकडे ही तक्रार केली. केंद्रीय मंत्री doctor S Jaishankar, G Kishan Reddy, Arjun Ram Meghwal आणि राजीव चंद्रशेखर यांचा या शिष्टमंडळात समावेश होता. शिष्टमंडळानं आचारसंहिता उल्लंघनाच्या बावीस घटना आणि उदाहरणं पुरावा म्हणून निवडणूक आयोगाला सादर केल्याचं डॉक्टर एस जयशंकर यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
हा लागला गगनचुंबी छ
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
आपलं डेझर्ट तर आलं आहे, पण आपली चॅम्पियन नाही आली अजून.
बिल भरायच्या आधी तरी येईल ना?
सो गर्ल्स, काय चाललंय? बिल बनतंय. चल, तुझं कार्ड दे, पिन दे.
आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणालाही देऊ नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्क वरून करा. आ, ही खाण्याची चॅम्पियनशिप होती का? आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
हा लागला गगनचुंबी छ
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. सी ए ए अर्थात नागरिकत्व सुधारणा अधिनियम दोन हजार चोवीसची अधिसूचना लागू झाल्यानंतर काल पहिल्यांदाच पात्र व्यक्तींना प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. केंद्रीय गृहसचिव अजय कुमार भल्ला यांच्या हस्ते काल नवी दिल्ली इथं चौदा जणांना नागरिकत्व प्रमाणपत्र देण्यात आली. अधिसूचना प्रसिद्ध केल्यानंतर अर्ज केलेल्या व्यक्तींच्या सर्व कागदपत्रांची छाननी केल्यानंतर या व्यक्तींना नागरिकत्व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. अकरा मार्च रोजी देशभरात नागरिकत्व सुधारणा कायदा लागू करण्यात आला होता. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरणी माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या न्यायालयीन कोठडीत तीस मेपर्यंत वाढ करण्याचा निर्णय राऊज अव्हेन्यू न्यायालयानं घेतला आहे. दिल्ली मद्य धोरण घोटाळा प्रकरणी सीबीआयनं दाखल केलेल्या आरोपांवर सुरू असलेली सुनावणी न्यायालयानं तीस मेपर्यंत स्थगित केली आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपींवर आरोप निश्चित करण्यासंदर्भातल्या याचिकेवर दिल्ली उच्च न्यायालयात चोवीस मे रोजी सुनावणी होणार आहे.
झारखंडचे आणि काँग्रेस नेते आलमगीर आलम यांची काल रात्रभर ईडी कार्यालयात पुन्हा चौकशी झाली. आलम यांना आज सकाळी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. आलमगीर यांची कोठडी मिळवण्यासाठी ईडी प्रयत्नशील असेल, जेणेकरून आर्थिक घोटाळा प्रकरणी त्यांची सविस्तर चौकशी करता येऊ शकेल. आलमगीर आलम यांना दोन दिवस चौकशी केल्यानंतर काल संध्याकाळी अटक करण्यात आली होती. गेल्या तिमाहीत जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत पंधरा वर्ष आणि त्यावरील व्यक्तींचा शहरी भागातला बेरोजगारीचा दर सहा पूर्णांक सात दशांश टक्के इतका कमी झाला आहे. गेल्या वर्षीच्या या कालावधीत तो सहा पूर्णांक आठ दशांश टक्के होता. नियतकालिक श्रमशक्ती सर्वेक्षणात ही माहिती देण्यात आली आहे. गेल्या तिमाहीमध्ये महिला बेरोजगारीचा दर आठ पूर्णांक पाच दशांश टक्के इतका कमी झाला. गेल्या वर्षीच्या याच कालावधीतच्या तुलनेत शहरी भागातल्या श्रमशक्तीच्या सहभागाचा दर पंचेचाळीस पूर्णांक पाच दशांश टक्क्यावरून पन्नास पूर्णांक दोन दशांश टक्के इतका झाला आहे. मुंबईत घाटकोपरमधल्या पेट्रोल पंपावर जाहिरातीचा महाकाय फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा आता सोळावर पोहोचला आहे. बचाव कार्यादरम्यान काल फलकाखाली दबल्या गेलेल्या वाहनाच्या खाली आणखी दोन मृतदेह सापडल्यामुळे आता मृतांची संख्या सोळा झाली आहे. एन डी आर एफकडून बचाव कार्य अद्याप सुरू आहे. मुंबईतल्या सर जे जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयानं काल एकशे ऐंशीव्या वर्षात पदार्पण केलं. त्यानिमित्त काल एका शानदार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं छायाचित्रण स्पर्धेचं तसंच प्रदर्शनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अठराव्या लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्यातल्या घडामोडींसह मतदारसंघांचा आढावा आपण घेत आहोत जनादेश दोन हजार चोवीस या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. तेव्हा पाहायला विसरू नका, सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी साडेआठ वाजता जनादेश दोन हजार चोवीस.
जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव होतोय साजरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी फुंकलं गेलंय रणशिंग. पुढचे दोन महिने देशभर उडणार आहे प्रचाराचा धुरळा. कशी आखली जाते रणनीती, कोणाचा कोणावर वार, तर कसा होईल पलटवार. मतदार राजा कोणाला देणार सत्ता, तर कोणाला दाखवणार बाहेरचा रस्ता. घेऊया या सगळ्याचा धांडोळा. देशाच्या राजकीय पटलावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची दखल, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात मांडल्या जाणाऱ्या सत्तेच्या सारीपाटाच्या खेळाची बित्तम बातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश दोन हजार चोवीस, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री साडेआठ ते साडेनऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मुंबईतल्या मराठी आणि गुजराती बहुल उपनगरांचा समावेश असलेल्या ईशान्य मुंबई मतदारसंघात यावेळी भाजपा विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात थेट लढत होत आहे. या दोन पक्षांमध्ये होत असलेल्या काही मोजक्या लढतींपैकी हा एक सामना आहे.
ईशान्य मुंबई मतदारसंघात मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम आणि मानखुर्द शिवाजीनगर असे विधानसभा मतदारसंघ आहेत. यातला मानखुर्द, भांडूप पश्चिम आणि विक्रोळी वगळता इतर तीनही मतदारसंघांवर भाजपा शिवसेना युतीचं प्राबल्य अधिक आहे. भांडूप पश्चिम आणि विक्रोळी हे मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे आहेत, तर मानखुर्दमध्ये समाजवादी पक्षाचा आमदार आहे. लोकसभेत गेल्या दोन वेळेला सलग भाजपाचे उमेदवार इथून निवडून येत असले तरी प्रत्येक वेळी पक्षानं उमेदवार मात्र बदलला आहे. यावेळी विद्यमान खासदार मनोज कोटक यांच्याऐवजी मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांना उमेदवारी मिळाली आहे, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेना उद्धव ठाकरे गटात आलेले माजी खासदार संजय दीना पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे. संजय दीना पाटीलही इथून खासदार राहिलेले आहेत. तर बसपानं इथून सुप्रसिद्ध गायक आणि शाहीर विठ्ठल उमप यांचे पुत्र नंदेश उमप यांना तिकीट दिलं आहे. या मतदारसंघात दलित आणि मुस्लिम मतही लक्षणीय आहेत. घाटकोपर मुलुंड मतदारसंघात गुजराती समुदायाचं अधिक प्राबल्य आहे, तर भांडूप विक्रोळी भाग मराठी मतदारांचा आहे. ही साधारणपणे शिवसेनेची मतं समजली जातात. मात्र आता बदललेल्या समीकरणात ही मतं कोणाकडे जातात हे महत्त्वाचं असेल. त्याशिवाय इथे मराठी विरुद्ध अमराठी असाही वाद आहे. तर मानखुर्दमधल्या दलित आणि मुस्लिम बहुल मतांवर संजय दीना पाटील यांची भिस्त असू शकते. कुर्ला मानखुर्दपासून मुलुंडच्या डोंगराळ भागापर्यंत पसरलेली झोपडपट्टी ते घाटकोपर मुलुंडमधील उच्चभ्रू वस्ती आणि विक्रोळी भांडूप कांजूरमार्ग पट्ट्यातला मध्यम वर्ग अशी मिश्र वस्ती या भागात आहे. या भागातल्या रेल्वे स्थानकांवर गेल्या दहा वर्षात अनेक कामं झालीत. मात्र घाटकोपर स्थानक मेट्रोला जोडल्यामुळे तिथे वाढलेल्या प्रवाशांच्या प्रचंड गर्दीचे नियोजन, मुलुंडमध्ये कोकणातल्या लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी थांबा अशा मागण्या आहेत. त्याशिवाय झोपडपट्टी पुनर्वसन, म्हाडा रहिवाशांचे पुनर्वसन, कांजूर डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न, त्यामुळे होणारं वायू प्रदूषण, वाहतूक कोंडी अशाही समस्या चर्चेत आहेत. गेल्या वेळच्या निवडणुकीत मनोज कोटक यांनी सुमारे तीन लाखांपेक्षा अधिक मतांची आघाडी घेतली होती. यावेळी बदललेल्या समीकरणात मराठी, गुजराती आणि मुस्लिम अशा भागातून एक गठ्ठा मतदान झाल्यास ते निर्णायक ठरू शकते.
ईशान्य मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी काय काय दावे केले आहेत ते आता पाहूया.
मुलुंडचा नाहूर भूखंडमध्ये जो रेल्वेचा भूखंड आहे तेथे मुलुंड टर्मिनस उभारण्यासाठी प्रयत्न करणे आणि मुलुंड टर्मिनस उभारल्यानंतर पहिली गाडी जे सुटणार ती कोकण एक्सप्रेस असणार. दुसरा, विक्रोळी मानखुर्दचा डम्पिंग ग्राउंड स्थायी रूपाने बंद करणे, भांडूप विक्रोळीमध्ये एक सभागृह नाट्यगृहाचा निर्माण करणे, घाटकोपर पश्चिम विक्रोळी येथे तरुणांसाठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारणे. या पूर्ण मतदारसंघात चाळीस टक्के वस्ती हे झोपडपट्टीमध्ये राहणारे बंधूंना आहेत, त्यांचाही जीवनात बदल आणायचा आहे आणि म्हणून झोपडपट्टी पुनर्वसन योजनाला गती देणे हे माझे प्रामुख्याने मुद्दे आहेत.
पूर्ण मुंबईत जो कचरा निर्माण होतो हा पूर्ण कचरा ह्या मतदारसंघात येतो. ह्या कचऱ्यामुळे जे टॉक्सिक फ्युम्स येतात त्या टॉक्सिक फ्युम्समुळे लोक आजारी होतात आहे. मेडिकल फॅसिलिटीज जे सामान्य लोकांना भेटल्या पाहिजेत ते कुठल्याही प्रकारे नील नाहीच्या बरोबर आहेत. ह्या मेडिकल फॅसिलिटीज चांगल्या झाल्या पाहिजेत अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि आम्ही ते करणार आहोत. संजय गांधी नॅशनल पार्क आहे, त्याला लागून जी झोपडपट्टी आहे, त्याला लागून जे घरं आहेत त्यांना रिसेटलमेंट करण्यासाठी काही अजून पॉलिसी झालेली नाही. भांडूप, कांजूर, विक्रोळी या ठिकाणी कोकणातली वस्ती खूप आहे. या कोकणातल्या लोकांसाठी भांडूपमध्ये, कांजूरमध्ये, विक्रोळीमध्ये ह्या कोकणातल्या गाड्या थांबल्या पाहिजे त्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जास्तीत जास्त फ्रिक्वेन्सी वाढली पाहिजे कोकणात जाणाऱ्या ट्रेनची, याचा प्रयत्न करणार आहोत.
ईशान्य मुंबई मतदारसंघातल्या मतदारांनी आपल्या खासदारांकडून काय अपेक्षा व्यक्त केल्या आहेत ते आता जाणून घेऊया.
आमची मोठी जे उमेद आहे ती आहे डम्पिंग ग्राउंड. तो आम्ही एकच उमेद आहे की इकडच्या डम्पिंग ग्राउंड हटवा.
अजून कामं जे झाली पाहिजे असं मला वाटतं आहे ते आहेत. एक चांगलं हॉस्पिटल झालं पाहिजे. इकडे डम्पिंग ग्राउंडची सुविधा आहे भांडूप आणि विक्रोळी बाजूला, तिकडे सगळ्यांना त्रास होतो आहे, ते इकडून बाहेर झालं पाहिजे.
मुलुंड, कांजूरमार्ग आणि मानखुर्द या ठिकाणचा जो डम्पिंगचा मुद्दा आहे हा हाताळावा, त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड घालवावं. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे मुलुंड पूर्वेला जो पी ए पीचा जो मुद्दा आहे हा पी ए पीचा मुद्दा देखील हाताळून मुलुंड आणि भांडूपच्याच लोकांना त्या ठिकाणी वास्त आपलं वास्तव्य देण्याचं काम करावं.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. भरपूर रसाळ आंबे लगडलेल्या आमराया हे ग्रामीण भागाचं वैभव मानलं जात असे. मात्र काळाच्या ओघात पिढ्यानुपिढ्या जपल्या जाणाऱ्या अशा आमराया कमी झाल्या. परंतु वाशिम जिल्ह्यात आमखेडा गावात मात्र एकशे अकरा वर्षांपूर्वीची आमराई आजही दिमाखात डोलत उभी आहे. अविनाश जोगदंड जतन करत असलेल्या या आमराईला यंदाच्या मोसमात अनेक रसाळ आंबे लगडले आहेत. पाहूया त्याचा वृत्तांत.
गावागावात बहरलेल्या आमराया ही त्या त्या गावची शानच समजली जाते. पण अलीकडच्या काळात मात्र आमरायांकडे होणारं दुर्लक्ष, कलमीकरण तसंच विविध कारणांमुळे गावरान आंब्यावर परिणाम झालेला दिसतो.
पूर्वी गावखेड्यामध्ये प्रत्येक शेतामध्ये आपल्याला आंबा पाहायला मिळायचा आणि आज मार्केटमध्ये आपण पाहतो की गावरान आंबा आपल्याला कितीही पैसे दिले तरी विकत मिळत नाही. हे जोगदंड कुटुंबीय मागच्या चार पिढ्यापासनं एकत्र कुटुंब पद्धती राबवत आहे. या परिवारासाठी आंबा हे नुस फक्त एक झाड नसून त्या कुटुंबाला जोडणारा एक धागा आहे.
वाशिम जिल्ह्यातील आमखेड्याच्या जोगदंड कुटुंबानं मात्र परंपरागत आमराईचं जतन केलं आहे. रसायनयुक्त आंब्यापेक्षा गोट्या, भोपळी, केळ्या, साखऱ्या अशा गावरान आंब्यांची गोडी ही अवर्णनीय असते. एकमेकांच्या घरी आंबे देण्याची परंपरा जोगदंड परिवारानं आजही कायम ठेवली आहे.
जे जुन्या काळामध्ये आजी आजोबानं पणजोबानं जे आंबे आहेत, जे गावरान आंबे आहेत, ते आता अलिप्त होत चाललेले आहेत. पण माझ्या गावात असं नाही आहे. माझ्या गावात जुने आंबे माझ्या आजोबाने पणजोबानं लावलेले आम्ही जतन ठेवलेले आहेत आणि ते आत्ता बी आहेत. मार्केटमध्ये केमिकलचा आंबा खूप प्रमाणात येत आहे, त्या केमिकलच्या आंब्याच्याच रसाया होत आहेत. पण माझ्या गावामध्ये आम्ही केमिकलचा आंबा न वापरता आम्ही जुने आजोबांनी पणजोबांनी लावलेले जे गावरान आंबे आहेत, भोपळी असेल, शेंद्र्या असेल, शेप्या असेल, या प्रकारचे जे जुने आंबे आहेत शेकडो वर्षापूर्वीचे, ते आंबे आम्ही जतन करून त्याचीच आमच्या लेकबाळीला रसाळी असेल, आम्ही असेल, याच्या याच आंब्याची आम्ही रसाळी करतो.
फळांचा राजा मानला जाणाऱ्या आंब्याचा मौसम आला की पूर्वी घराघरांमध्ये लगबग असे, तोच अनुभव आता पुन्हा येत आहे.
आंबा खूप प्रसिद्ध आहे आमच्या इथे. गावरानी आंबा भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि विशेष म्हणजे प्रत्येक क्वालिटीचा आंबा आमच्या गावामध्ये मिळतो आहे. एक साखऱ्या आंबा म्हणून आहे आणि एक खोबऱ्या म्हणून आहे. खोबऱ्या म्हणून तो खरोखरच खोबऱ्यासारखाच खायला लागतो आहे. शहरामध्ये विकत आणायला गेलं तर समजा जशी क्वालिटी पाहिजे ती मिळत नाही, पण खेड्यामध्ये एक असा म्हणजे प्रेमभाव आहे की कुणाच्या इथे शेतामध्ये जर आंबा आहे तर तो तसाच मिळतो आहे.
आमरस आणि पोळी हा मेनू पुन्हा एकदा या मौसमात अनुभवायला मिळतो आहे. पूर्वजांनी लावलेले आमराई जतन आणि संवर्धन करणाऱ्या आमखेडच्या जोगदंड परिवाराचा आदर्श हा वाखाणण्याजोगा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, आमखेडा, वाशिम.
छत्तीसगडच्या सुकमा इथं पोलीस दलानं दोन नक्षलवाद्यांना ताब्यात घेतलं आहे. पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत पोलिसांनी हे यश मिळवलं आहे. त्यांच्यातल्या एका नक्षलवाद्याबद्दल माहिती देण्यासाठी पोलिसांनी एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं.
फ्रान्समध्ये सत्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवात भारत मंडपमचं उद्घाटन काल झालं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू आणि फ्रान्स रिपब्लिक तसंच मोनॅकोमधले भारतीय राजदूत जावेद अशरफ यांच्या हस्ते भारत मंडपमचं उद्घाटन झालं. हे दालन भारतीय चित्रपट क्षेत्राला विविध उपक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळवून देणारं व्यासपीठ म्हणून काम करणार आहे. कान चित्रपट महोत्सवात देश प्रथमच भारत पर्व आयोजित करत असून यामध्ये जगभरातील नामवंत मान्यवर आणि प्रतिनिधी, चित्रपटकर्मी, जगभरातील खरेदीदार आणि विक्री प्रतिनिधी सहभागी होत आहेत. गोव्यात वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या काळात होणाऱ्या पंचावन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीचं अधिकृत पोस्टर आणि ट्रेलरचं अनावरण भारत पर्वमध्ये होणार आहे. पंचावन्नाव्या इफ्फीसोबत आयोजित केल्या जाणाऱ्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेसाठी सेव्ह the डेटचं प्रकाशनही भारत पर्वमध्ये होणार आहे. कान चित्रपट महोत्सवात अभिनेत्री मेरिल स्ट्रीप यांना मानाच्या पाल्मे डी ओरनं गौरवण्यात आलं. हा या चित्रपट महोत्सवातला सर्वोच्च पुरस्कार आहे. यंदा पाल्मे डी ओरमध्ये बावीस चित्रपट स्पर्धेत आहेत. क्रीडावृत्त. ओदिशामध्ये सुरू असलेल्या फेडरेशन चषक दोन हजार चोवीसच्या स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रानं सुवर्णपदक जिंकलं आहे. त्यानं ब्याऐंशी पूर्णांक सत्तावीस शतांश मीटर अंतरावर भाला फेकत ही सुवर्ण कामगिरी केली. मार्च दोन हजार एकवीस नंतर तब्बल तीन वर्षांनंतर देशांतर्गत स्पर्धेत नीरजनं पदक पटकावलं आहे. I P L cricket स्पर्धेत गुवाहाटी इथल्या बरसापारा क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या सामन्यात पंजाब किंग्सनं राजस्थान रॉयल्सचा पाच गडी राखून पराभव केला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या राजस्थान रॉयल्सला निर्धारित वीस षटकात नऊ गड्यांच्या मोबदल्यात एकशे चव्वेचाळीस धावाच करता आल्या. विजयासाठी एकशे पंचेचाळीस धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना पंजाब संघ अडचणीत सापडला होता. मात्र सॅम करन यानं कर्णधाराला साजेशी खेळी करत नाबाद त्रेसष्ट धावा करून संघाला विजय मिळवून दिला. स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि गुजरात टायटन्स यांच्यात हैदराबाद इथं सामना होणार आहे. हवामान वृत्त. वायव्य भारतात उष्णतेचा कहर कायम आहे. दिल्लीसह राजस्थान, हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशमध्ये तापमानात वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर केरळमध्ये एकोणीस तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता असून तिथं येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. वळूया राज्यातल्या हवामानाकडे. राज्यात उत्तर कोकणात आज उष्णतेची लाट राहील, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार वारे, विजा आणि गारपीट यांच्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण D D Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेशमध्ये आज लोकसभा निवडणूक प्रचाराची जोरदार रणधुमाळी. पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ यांच्या दिवसभरात होणार प्रचारसभा. अखिलेश यादव आणि मायावती यांच्यासह विरोधकही प्रचारासाठी सज्ज. ओदिशामध्ये भाजपा आणि काँग्रेस अध्यक्षांच्या होणार प्रचारसभा. जे पी नड्डा भुवनेश्वरमध्ये रोड शोद्वारे करणार प्रचाराला प्रारंभ, तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे कंधमालमध्ये घेणार प्रचारसभा. पंतप्रधानांनी काल नाशिक आणि कल्याणमध्ये घेतल्या प्रचारसभा. मुंबईत रोड शोमध्येही सहभाग. राज्यातली नकली शिवसेना आणि राष्ट्रवादीची आघाडी पापयुक्त भागीदारी असल्याची पंतप्रधानांची टीका. हिंदू मुस्लिम भेद करण्यात काँग्रेस अडकली असून देशाच्या निधी वाटपातूनही सुमारे पंधरा टक्के धर्माच्या आधारावर देण्याची काँग्रेसची योजना, पंतप्रधानांचे दिंडोरीच्या सभेत टीकास्त्र. सी ए ए अर्थात नागरिकत्व सुधारणा अधिनियम दोन हजार चोवीस अंतर्गत काल पहिल्यांदाच पात्र चौदा व्यक्तींना नागरिकत्व प्रमाणपत्रांचं केंद्रीय गृहसचिवांच्या हस्ते वितरण. आणि फेडरेशन चषक दोन हजार चोवीसच्या स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रानं पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.